ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की आता माझ्याकडून बऱ्याच मंडळीने दीक्षा वगैरे गुरुमंत्र घेतलेला आहे आणि म्हणतात, महाराज आम्ही कुठं प्रवासाला, कुठे गावाला अथवा काही कामानिमित्त बाहेरगावी कुठे गेलो तर आमची पूजा तुम्ही जी सांगितली शिवपूजा वगैरे होत नाही, मग काही पाप वगैरे लागतं का? तर काय असेल तर सांगा. तर मंडळी, आपण थोडक्यात पाहूया की एक आपल्याकडे एक प्रकार आहे मानस पूजा म्हणून. जेव्हा आपण नियमितपणे घरी सर्व साहित्य, फुलं, पाणी सगळ्या गोष्टी असतात त्यावेळेस पूजा करतो, पण आपण कुठेतरी बाहेर गावी गेलो, अगर आपल्याला गडबड आहे, आपल्याच्यानं पूजा झालीच नाही, तरी आपल्याला काहीही साहित्य नसताना पूजा करता येते. ती कशी ती थोडक्यात पाहूया. जास्त वेळ घेणार नाही तुमचा, मला गडबड आहे. तर त्याला आपण मानस पूजा म्हणतो. ही पूजा मला खूप पूर्वी म्हणजे मी लहान असताना माझ्या वडिलांनी शिकवली, म्हणजे सांगितली. मी तुम्हाला ती पूजा फक्त कशी करतात हे थोडक्यात सांगणार, मंत्र वगैरे काही सांगणार नाही कारण वेळ नाही मला थोडा. तर एक कल्पना करायची असते. आता समजा तुम्ही कुठेतरी बाहेरगावी गेलात, अगर तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहेत, आजारी आहेत, मग तुमच्यापाशी कुठलं साहित्य नाही, त्यावेळेस आपल्याला तर दररोजची पूजेची सवय आहे, त्यावेळेस आपण समजा पडून राहायचं. अगर पडून असं राहिला ठीक आहे, मांडी घालून बसलात तरी ठीक आहे, तुम्हाला जसं जमन तसं ज्या अवस्थेत आहेत त्या अवस्थेमध्ये राहायचं आणि मनात कल्पना करायची, डोळे झाकायचे. आपण पूजाचा मनातले मनात आपलं ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः असा जप मनातले मनात चालू ठेवायचा, चालू ठेवायचा आणि कल्पना करायची की मी आता लिंगावर, लिंग आहे असं आपल्याला कल्पना केल्यानंतर आपल्याला लिंग दिसतं. जर श्रद्धा असली आपली की आता मी तुम्हाला करून दाखवायला थोडक्यात, तर आपण फक्त हात जोडून असं बसायचं आणि कल्पना करायची की लिंग आहे, लिंगावर मी समजा जल पाणी आहे, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन मी जल सोडतोय वरून आणि ओम नमः शिवाय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हे चालू आहे, आपला जप चालू आहे. पाणी सोडल्यानंतर बेल, फूल, अक्षदा वगैरे वाहिल्यात.
सर्व मी ह्या पाणी आहे ते सर्व नद्यांचं, पवित्र नद्याचं पाणी आणलेलं आहे मी, त्यांना मी अभिषेक करतोय, ही पूजा करतोय. पुन्हा दीप वगैरे लावलात आपण, मनातली मनात आरती बोलायची. काय आहे ते प्रसाद आपल्या मनातले मनातच ठेवायचा, असं मनातनं ठेवलाय, कशाच तुम्हाला कशाचा ठेवायचा ठेवा, केळी ठेवा, ककर कसा खडी साखर ठेवली, कल्पना करायची, नमस्कार आपला करायचा, बस. कळलं? ही मानस पूजा थोडक्यात सांगितली, जास्त वेळ घ्यायचा नव्हता तुमचा, कारण मला पण वेळ नाही आता, मला मागे गडबड आहे जरा, बाहेरगावची मंडळी आलेली माझ्याकडे तिकडे, तर मी निघालेलो आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही ही मानस पूजा मनातली मनात करू शकतात. जिथं तुम्हाला वेळ भेटत नाही, पूजा करता येत नाही, या ठिकाणी अशा पद्धतीनं मनातील मानस पूजा मनातली मनात केल्यानंतरही ईश्वर प्राप्ती होते. जेवढं आपण अशी पूजा करतो तेवढंच पुण्य लाभतं. त्याच्यामुळे निराश व्हायचं नाही की या माझी आज पूजा झाली नाही, मग मी कसं करू, मी आता इकडं आलोय, दवाखान्यात आहे, माझी पूजा होत नाही, असं काही मनामध्ये कल्पना आणायची नाही. चांगली मी दवाखान्यात बसून सुद्धा एखाद्या मंदिरात गेलो होतो आपण आणि तिथं बसून अशी पूजा करायला होतो. अगर तुम्ही प्रवासात आहात, प्रवासातही बसून तुम्ही गाडीत बसला तर गाडीत बसून हात जोडून तुम्ही अशा पद्धतीने पूजा करू शकता. तुम्ही ऑफिसमध्ये आहेत, गडबडीत तुम्ही तसंच आलात बिना पूजेचं, त्यावेळेस सुद्धा ही पूजा करता येते. आपल्याला कुठेही कधीही किती 4 वेळेस 5 वेळेस काल्पनिक मनामध्ये अशी पूजाचं आणायचं, त्याला मानस पूजा म्हणतात. अशा पद्धतीने आपण पूजा करून आपलं जे मनातलं जे भाव आहे ते व्यक्त करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ही मानस पूजा करा. तसं मनात वाईट वाटू देऊ नका, माझी आज पूजा झाली नाही म्हणून. तर अशा पद्धतीने पूजा करू शकतात, एवढंच मला सांगायचं. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी रहा.
ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. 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 ॐ.